Hi everyone, welcome to the part of Vision Police. आशा करतो की तुमची तयारी व्यवस्थित चालू आहे. काल आपण संख्या हा चॅप्टर बघत होतो, आज तोच चॅप्टर आम्ही कंटिन्यू करणार आहोत, बरोबर आहे. काल संख्यामध्ये आपण नैसर्गिक संख्या म्हणजे काय असतं, मूळ संख्या म्हणजे काय असतं, संयुक्त संख्या म्हणजे काय असतं, त्यानंतर समसंख्या म्हणजे काय असतं आणि विषम संख्या म्हणजे काय असतं, या गोष्टी आम्ही पाहिलो, बरोबर आहे. इथंपर्यंत कालचा लेक्चर सांगतोय मी, म्हणजे थोडंसं रिव्हिजन घेतला की व्यवस्थित तो कंटिन्यू होत जातो. काल आम्ही मूळ संख्या बघितला होता. मूळ संख्या म्हणजे काय पाहिलं होतं, ज्या संख्येचा फक्त दोनच अवयव पडतात अशा संख्येना मूळ संख्या म्हणत होतो आम्ही. ते एकूण 1 ते 100 मध्ये किती आहेत, 25 आहेत, आणि 1 ते 50 मध्ये किती आहेत ते 15 आहेत, बरोबर. ते एकूण किती आहेत, 15 आहेत. ह्या गोष्टी आम्ही पाहिलं होतो. 2 ही एकमेव समसंख्या जी मूळ आहे हे सुद्धा पाहिलं होतं. 1 व 0 हे मूळही नाही आणि संयुक्तही नाही, ह्या चौकटीत त्या येत नाही. इथपर्यंत ओके आहे सगळ्यांचा कालचा विषय. आज आपण जोडमूळ संख्या म्हणजे काय असतं हे बघूया. जोडमूळ काय असतं, त्यानंतर सहमूळ संख्या म्हणजे काय असतं, त्यानंतर पूर्णांक संख्या काय असतं, अपूर्णांक संख्या काय असतात, या सगळ्या गोष्टी बघूयात. संख्या हा चॅप्टर आम्ही 4 ते 5 लेक्चर मध्ये कव्हर करणार आहोत. मग सगळं ते एकाच ठिकाणी घेतला का मग डोक्याला हँग व्हायला लागतं. मग आधी आम्ही संख्याचे प्रकार बघू, त्यानंतर ना त्यावरनं जे उदाहरण येतील किंवा त्यावरनं जे गणित येतील ते नीट सोडवत जाऊ पुढे. सर काय असतात जोडमूळ संख्या म्हणजे काय असतात, लवकर येत जावा रे, अर्धा लेक्चर संपतो तेव्हा येत आहे. आता बघा जोडमूळ संख्या काय असतात बघा, ज्या नीट लक्ष द्या, ज्या दोन क्रमवार मूळ संख्यामध्ये काय दोन, ज्या दोन क्रमवार मूळ संख्यामध्ये दोनचा हे बघा, दोनचा फरक असतो त्या संख्यांना त्या संख्यांच्या जोडीला काय जोडमूळ संख्या म्हणतात. इथपर्यंत समजतंय, जोडमूळ संख्या म्हणतात, संख्या म्हणतात. आधी लिहून तुम्ही व्यवस्थित नंतर लिहून घ्या, मी तुम्हाला सांगत जाईल व्यवस्थित. इथं बघा सर काय उदाहरण काय दिला, ते डेफिनेशन काय सर कळेना झालं. इथं बघा जोडमूळ संख्या म्हणजे काय, ज्या दोन क्रमवार मूळ संख्या म्हणजे पाहिले आम्ही, त्या संख्येचा फक्त दोन अवयव पडतोय किंवा त्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जातो, त्या संख्येला आम्ही मूळ संख्या म्हणतो. मग इथे काय म्हणलंय, ज्या दोन क्रमवार मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो. सर कशा प्रकारे, आता मग उदाहरण दिल्यावर व्यवस्थित समजून जाईल. सर आता उदाहरण बघा, हे बघा, उदाहरण एक्झाम्पल ग्रेशिया के तौर पर पेश है. हे बघा उदाहरण काय आहे, 3 व 5 ह्यामध्ये कितीचा फरक आहे आणि क्रमवार असला पाहिजे. आम्ही मूळ संख्या काल बघितलं होतो, व्हिडिओच्या शेवटी आहे मूळ संख्या 1 ते 100 मध्ये कोणत्या मूळ संख्या आहेत आणि कोणत्या संयुक्त संख्या ते आम्ही काल पाहिलं होतो. मग त्यामध्ये क्रमवार मध्ये वा या 3 आणि 5 मध्ये कोणता संख्या येतो का नाही, 3 नंतर 5 30 मूळ संख्या येते. मग ह्या मूळ संख्यामध्ये कितीचा फरक असला पाहिजे, 2चा फरक असला पाहिजे. अशा जोडीना आपण काय म्हणतो, जोडमूळ संख्या म्हणतो. सर दुसरं एक्झाम्पल आहे बा, 5 आणि 7 हे सुद्धा मूळ संख्या, ह्या दोघात किती आहे, 2चा फरक आहे आणि हे क्रमवार येतात, बरोबर आहे इथपर्यंत. त्यानंतर ना 11 आणि 13 हे सुद्धा काय आहेत, क्रमवार येतात. क्रमवार आला पाहिजे. क्रमवार म्हणजे काय बा, 1 नंतर 2, 2 नंतर 3, म्हणजे क्रमवार येतात का? मग आता बघा, समजा इथं मी संख्या लिहून घेतो, 1 2 3 4 आणि हा इथं 5 लिहिला, बरोबर आहे. आता बघा ह्यामध्ये हे 1 नंतर 2 आले, 2 नंतर 3 आले, 3 नंतर 4 आले, बरोबर आहे. 4 नंतर हा 5 आले. आता 2 सुद्धा मूळ संख्या आणि 3 सुद्धा मूळ संख्या आहे, मग दोघात फरक कितीचा आहे, 1चा फरक आहे. मी डेफिनेशन काय लिहिलंय, ज्या दोन क्रमवार मूळ संख्यामध्ये 2चा फरक असतो त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात, बरोबर आहे. मग ह्यात 1चा फरक आहे म्हणजे हा होऊ शकत नाही. त्यानंतर हा गेला इथंपर्यंत. आता 3 आणि 4 हा मूळ आहे का नाही, हा संयुक्त आहे. नंतर 5, 3 आणि 5 हे क्रमवार मध्ये येतात, मग त्या दोघांमध्ये 2चा फरक आहे, समजलं का? अशा संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. आणि आता पुढे बघा, 1 ते 100 संख्यांमध्ये एकूण 8 जोडी अशा आहेत ज्या जोडमूळ संख्या म्हणतात, त्यांना जोडमूळ संख्येच्या जोड्या म्हणतात. सर कोणत्या कोणत्या, इथं बघा संख्या धडा हा खूप क्वेश्चन साठी येत असतो. इथं बघा काय सुरुवातीचा 3 आणि 5 ह्या एक जोडी झाल्या. दुसरा काय, एकूण 8 जोड्या आहेत ना, दुसरा काय 5 आणि 7, तिसरा काय लगेच आठवा 7 आणि 9 होऊ शकतो. सर 9 मूळ संख्या नाही, बरोबर आहे का? हा होत नाही इथे. त्यानंतर हे बघा 11 आणि 13 होऊ शकतो, यात सुद्धा 2चा फरक आहे, होऊ शकतो. त्यानंतर ना पुढे काय 17 आणि 19 मध्ये होऊ शकतो, हो होऊ शकतो. किती झाले आता, 1 2 3 4, किती आहे टोटल 1 ते 100 मध्ये 8 संख्या आहेत. 29 आणि 31 होऊ शकतो का? हो सर होऊ शकतो, क्रमवार आहे. 41 आणि 43 मध्ये सुद्धा संख्या होतात ते, बरोबर आहे. 41 आणि 43 मध्ये सुद्धा संख्या बघा 59 आणि 61 हे सुद्धा कशा देतात, जोडमूळ संख्या देतात. त्यानंतर 71 आणि 73 हे एक जोड्या झाल्या फायनल, म्हणजे जोडमूळ संख्या एकूण किती आहेत? 1 ते 100 मध्ये एकूण 8 जोड्या आहेत. जोड्या विचार घेऊन तिकडच्या जोड्या घेतला का तुम्हाला जोड्याने मारतो मी, समजतं का? त्या जोड्या वगैरे घ्यायचं नाही, इकडंच ह्या जोड्यांकडे लक्ष द्या. ह्या जोड्या व्यवस्थित माहीत असल्या की तुमच्या जोड्या व्यवस्थित होतात, नाहीतर कार्यक्रम अवघड होतो. सर एकदा रिव्हिजन घे बा. जोडमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन क्रमवार मूळ संख्यामध्ये 2चा फरक येतो त्या संख्यांच्या जोडीला काय म्हणतात? जोडमूळ संख्या म्हणतात. मग सर इथं लक्ष, इथं बघा आता, हे बघा एकूण किती आहेत? 1 ते 100 संख्यांमध्ये एकूण जोडी 8 आहेत. कोणत्या कोणत्या? 3 आणि 5, 5 आणि 7, 11 आणि 13 या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? 2चा फरक आहे. त्यानंतर 17 आणि 19 यामध्ये 2चा फरक आहे. 29 आणि 31 2चा फरक आहे. 41 43 2चा फरक आहे. 71 73 2चा फरक आहे. 59 आणि 61 यामध्ये 2चा फरक आहे. असे एकूण 1 ते 100 संख्यांमध्ये एकूण 8 जोडी आहेत. समजते इथं पर्यंत? पुढचा प्रकार बघायचा. लगेच लिहून घेतलं व्यवस्थित? ज्यांनी लिहून घेणार आहे साईडला तुम्ही लिहून घ्या. अक्षर दिसतंय व्यवस्थित? दिसायलाच पाहिजे, व्यवस्थित अक्षर आहे. ओके, पुढचा प्रकार बघा आता. आता पुढे बघा सहमूळ संख्या बघू. जोडमूळ झाला, आता सहमूळ संख्या, याला इंग्लिशमध्ये को प्राईम number म्हणतात. व्यवस्थित लक्ष द्या, कारण की हा एवढा डिटेल कोणत्याच युट्यूब चॅनलवर फ्री ऑफ कॉस्ट शिकवत नाहीये. समजतंय? गणिताविषयी युट्यूब चॅनलवर फ्री ऑफ कॉस्ट कुठे शिकवत नाही आणि डिटेल लेक्चर होत नाहीये कुठंच. सगळे एकदम डिटेलमध्ये गेलं पाहिजे हे असे होत नाहीयेत. जर गणित तुम्हाला समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. पुढचा प्रकार कोणता आहे? सहमूळ. ओके, व्यवस्थित लक्ष द्या. सहमूळ संख्या. सर सहमूळ संख्या म्हणजे काय असतात नेमकं इथं बघा, एकदम इझी गोष्ट सांगतो. सहमूळ संख्याला लक्षात कसे ठेवायचं समजतंय? ठेवा, एक संयुक्त संख्या आणि एक मूळ संख्या यांच्या जोडीला आम्ही सहमूळ संख्या म्हणतो. इथंपर्यंत कळतं? इथं बघा, मी उदाहरण सुद्धा देतो सगळे तुम्हाला व्यवस्थित. एक संयुक्त व एक मूळ संख्याच्या जोडीला काय म्हणतात? जोडीला सहमूळ संख्या म्हणतात. इथपर्यंत समजतंय? सर उदाहरण द्या किंवा एक तरी उदाहरण देत नाही. हे बघा उदाहरण काय? एक संयुक्त संख्या आणि एक मूळ संख्येच्या जोडीला, बरोबर? एक संयुक्त संख्या 4 कॉमा मूळ संख्या 5. दुसरा काय सर? हे बघा 8 आणि 7. दुसरा काय घेऊ शकतो सर? 12 आणि 17.
चालतंय? हो, चालतंय. एक मूळ संख्या आणि एक संयुक्त संख्याच्या जोडीला आम्ही काय म्हणतो? सहमूळ संख्या म्हणतो. एवढं लक्षात ठेवायचं फक्त. दुसरं काय येऊ शकतो? तेव्हा 20 19 होतंय व्यवस्थित? समजतंय? डोक्यावरून चाललंय का? नाही ना? हा, इकडे लक्ष द्या. ऑनलाईन पाहणारे सुद्धा इकडे लक्ष द्या. एक मूळ संख्या आणि एक संयुक्त संख्या यांच्या जोडीला आपण काय म्हणतो? सहमूळ संख्या म्हणतो. आता बघा, तुमच्यासमोर उदाहरण के तौर पर पेश है 4, 5, 8, 7, 12, 17, 20, 19 या संख्येच्या जोडीला आम्ही काय म्हणतो? सहमूळ संख्या म्हणतो.